नमस्कार, मी Panjab Dakh. हे आपलं सोयाबीन आणि इला झाले आजच्या बेचाळीस दिवस झालेले आहेत आणि आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि हे आपलं सगळं या ठिकाणचं दहा एकर सोयाबीन आणि तिथं गावातल्या शेतात चार एकर आहे. आणि परत कापूस देखील सकाळी कापूस देखील दाखवला कसं आहे. आणि आम्हाला खूप पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे पाच सहा दिवसापासून वापसा नाही असं पीक आलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो सोयाबीनचं काय होतं, शेतकऱ्यामध्ये अशी गैरसमज आहे की काय होतं सोयाबीनला, आता हे बघू शकता की आमच्या सोयाबीनला फुलं लागले आणि पापड्यात रूपांतर झालं. तर काय होतं असं सोयाबीनचं फुल सुकतं बघा, सुकल्याच्या नंतर बरेच जण शेतकरी म्हणतात फुल जळाले, पण सोयाबीनला फुल लागलं आणि पुन्हा सुकलं की समजायचं त्याचं शेंगात रूपांतर होत आहे. म्हणून हे सगळ्यांना पहिली गोष्ट लक्षात घ्यायची. नसतं काय होईल, बऱ्याच शेतकऱ्याचा असा गैरसमज आहे की हे फुल जळत आहे, जळत नसते, याची पापडी तयार होते. म्हणून हे शेतकऱ्याला कोणी सांगत नाही, म्हणून सर्वप्रथम ह्या व्हिडिओद्वारे शेतकऱ्याला सांगत आहे. आणि हे बघा पांढऱ्या फुलाची जात इंदोरची आणलेली आहे, इन्व्हेज कंपनीचं आहे. आणि हे संपूर्ण असं एवढं मोठं सोयाबीन एवढं असं झालेलं आहे. पाऊस देखील खूप छान झालेला आहे. मी म्हटलं होतं ना शेतकऱ्याला, या पाऊस सगळीकडे पडणार आहे, काही चिंता करू नका. आणि हे पाहू शकता आमचं सोयाबीनचं पीक. नंतर.